खरीप हंगाम सुरू झाला असून यासाठी कापसाच्या बियाणांची खरेदी केली जात आहे. मात्र प्रतिबंधित असलेल्या कापूस बियाणांची मोठ्या प्रमाणात छुप्या पद्धतीने विक्रीही केली जात आहे. अशाच प्रकारे एका चारचाकी टाटा एस वाहनातून HTBT कापूस बियाणांची वाहतूक केली जात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला बल्लारपूर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि बल्लारपूर पोलिसांनी बल्लारपूर विसापूर मार्गावर सापळा रचून टाटा एस वाहनाची झडती घेतली असता त्यात तब्बल 12 लाख रुपयांचे बोगस बियाणे जप्त करण्यात आले. अवैध कापूस बियाणांसह 13,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. इम्रान खान, नासिर खान, सुमित नागराळे यांना अटक करण्यात आली आहे. सदर बियाणांची पडताळणी आणि कारवाई करण्यासाठी कृषी विभागाला माहिती देण्यात आली असता कृषी विभागाच्या अहवालावरून इम्रान खान, नासिर खान, सुमित नागराळे या दोन्ही आरोपींविरुद्ध बल्लारपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.